आज क्रेडाई बी ए एन एम या संपूर्ण बिल्डर असोसिएशन नवी मुंबईशी जोडलेल्या प्रत्येक घटकाचं या आजच्या एक्झिबिशनच्या निमित्तानं मी अभिनंदन करतो. जवळपास ऐंशी हजार ते एक लाख लोक या एक्झिबिशनला भेट देत असतात. आपल्या मनातलं घर, आपल्या स्वप्नातलं घर ह्याच्याकरता प्रत्येकजण आपली आपली चॉईस त्या ठिकाणी बघत असतो आणि त्यांची देखील गरज त्या ठिकाणी पूर्ण होत असते. एक चांगला यांचा बिझनेस व्हावा, त्याचबरोबर प्रत्येकाला आपल्या स्वप्नातलं घर मिळावं, अशा प्रकारच्या मी संपूर्ण ह्या नवी मुंबई प्रॉपर्टी एक्झिबिशनला मनापासून शुभेच्छा देतो.